आगामी निवडणुका लक्षात घेता भाजपने पुन्हा एकदा कोकणामध्ये आपली मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अ, वा-, चिपळूणचे, अ, यादव आहेत त्यांच्या भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गमधले, अ, परब जे आहेत त्यांचा देखील भाजपमध्ये पुन्हा प्रवेश झालेला आहे. यांनी बंडखोरी केल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली होती आणि पुन्हा त्यांचा भाजपमध्ये जो आहे तो प्रवेश झालेला आहे. अ, prashant, अ, यादव बरोबरच, अ, परब यांचं देखील आता, अ, रत्नागिरीमध्ये जोरदार असं स्वा-, शक्ती प्रदर्शन करत स्वागत करण्यात आलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि रत्नागिरी स्वागत झाल्यानंतर ते सिंधुदुर्गमध्ये रवाना होणार आहेत. अ, रत्नागिरीमध्ये तुमचं जोरदार असं स्वागत करण्यात आलेलं आहे भाजपकडून, काय नेमकं सांगाल?
भारतीय जनता पक्ष हे पूर्ण देशात आहे, जगात आहे आणि विशेष करून कोकणामध्ये सुद्धा आहे. तर येताना ratnagiri, रायगड आणि सिंधुदुर्ग असा हा तीन जिल्ह्यांचा संगम आहे आणि या संगमावरती आमचं असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं, वरिष्ठांचं मी धन्यवाद मानतो आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे स्वागत फक्त कामापुरतं आणि नावापुरतं नसणार आहे, तर याचा फायदा सर्वसामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला भारतीय जनता पक्षाच्या जेवढ्या स्कीम असतील, मोदी साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, राज्य सरकारच्या, महायुतीच्या जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे, हेच माझं ब्रीदवाक्य आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं हे ब्रीदवाक्य हेच आहे.
बंडखोरी केल्यानंतर तुमच्यावरती कारवाई करण्यात आली होती आणि पुन्हा एकदा तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. अ, कसं वा-, वाटतंय आता?
काही वाटत नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मधल्या काळात होतो, अगोदरही होतो, फक्त काही दिवसापुरता शांत होतो. माझे सर्व कार्यकर्ते शांत होते. कालपासून आम्ही स्वगृही आल्यानंतर आपल्या घरामध्ये जेव्हा माणूस येतो त्यावेळी घरपण येतं, तसं आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा एक नवी एनर्जी, ताकद आलेली आहे. आम्ही जोशाने जोमाने कार्य करणार आहोत आणि आता गणेश चतुर्थी येते, त्यामुळे सर्व आमचा गणेश चतुर्थी म्हणजे हृदयातलं स्थान आहे आपल्या सर्वांचं. तर या गणेश न-, चतुर्थीनिमित्त सर्व कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाणे, दारोदारी फिरणे, गोरगरीब जनतेला त्याचा फायदा कसा होईल आपल्याकडनं हे आपण पाहायचं आहे.
आगामी निवडणुका लक्षात घेता, अ, कशा पद्धतीनं आता तुमची मोर्चे बांधणी असेल आणि कारण युवा नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं?
संपूर्ण महाराष्ट्राचा मी युवा, युवा मोर्चाचा उपाध्यक्ष होतो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये युवकांची फळी बनवण्याचं कार्य यापूर्वी मी केलं आहे. कोकणामध्ये सुद्धा मी ते करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इकडचा तरुण इथेच कामधंद्यानिमित्त आपल्या गावापासनं, घरापासनं जवळ काहीतरी व्यवसाय व्हायला पाहिजे तयार, याच्यासाठी मी विशेष करून मोहीम आम्ही राबवत आहोत. सिंधुदुर्ग, ratnagiri, रायगड म्हणा किंवा पालघरपर्यंत जेवढी युवकांची फळी आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील युवकांना एकत्रित करण्याचं कार्य माझ्यासारखा एक कार्यकर्ता करणार आहे.
नक्कीच आज उद्योगासाठी, व्यवसायासाठी तरुण जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबई, पुणे या ठिकाणी जात असतात. मात्र या तरुणांना कोकणातच रोजगार मिळावा यासाठी परब यांच्याकडून प्रयत्न केले जाणार आहेत. Amol Kale, Saam T V, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.